शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, वांगी पिकावर जर आपण ताकंडी वापरलं तर काय रिझल्ट असू शकतो हा प्रश्न तुम्हाला पडतो. बऱ्याच शेतकऱ्यांना ताकंडी वापरायचे पण वापरत नाहीत का? तर असं कुठं असतंय का? यांनी कुठं वांगं निघणार आहे का? यांनी उत्पन्न वाढणार आहे का? हे प्रश्न तुमच्या मनात असतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे ताकंडीवरचा असा प्लॉट जो मी तुम्हाला इथं लाईव्ह दाखवणार आहे आणि इतके भयंकर रिझल्ट तिथं आलेत. आता हे हे पाहून जर तुम्हाला वापरायचं असेल तर बिंदास वापरा, काही अडचण नाही. परंतु प्लॉट पाहिल्यानंतर मला शंभर टक्के खात्री तुम्ही म्हणणार नाही नाही तुम्ही खोटं सांगताय, याला हंड्रेड पर्सेंट रासायनिक वापरलं आहे, कारण रासायनिकशिवाय प्लॉट येतच नाही. तर चला दाखवतो कसं काय रासायनिकशिवाय प्लॉट येतो. तर आता तुम्ही इकडे पाहू शकता की कशा पद्धतीनं प्लॉट जो आहे हा डेव्हलप आहे. कळी वगैरे म्हणजे पूर्ण प्लॉट जरी पाहिला, प्लॉट पूर्ण कळ्यांनी भरला आहे, म्हणजे फुलांनी भरला आहे. परागीभवनसुद्धा पूर्ण ताकदीने होतंय. प्रत्येक कळीवर मधमाशी दिसते, भुंगा दिसतोय, आगेमोहळाची माशीसुद्धा दिसते पूर्ण. आणि हा जो प्लॉट आहे साधारण पाऊण एकरपर्यंत प्लॉट आहे. रोज आठ कॅरेट डेली चालू आहेत, म्हणजे टप्प्याटप्प्याने तोडणी होते. आठ कॅरेट रोज निघतात. जुलै महिन्यातली लागवड आहे आणि साधारण एक लाख रुपये पट्टी क्रॉस झाली. आता सध्याची कंडिशन जर दाखवायची म्हटलं तर पहा, कोणतीही कीड तुम्हाला प्लॉटमध्ये दिसणार नाही. त्यासोबतच कोणतीही बुरशी प्लॉटवर सध्या नाही आहे. काही नॉर्मल थोडीफार असं होते, परंतु ती कंट्रोल करता येते. त्यानंतर कीड असेल, आता बऱ्याच शेतकऱ्यांनी फेसबुकवर फोटो वगैरे टाकली, असं असं झालं आहे, कोणत्या फवारण्या कराव्यात, या फवारण्यांसाठी दोन दोन हजार रुपये काही लोकांनी घेतले, परंतु खरंच गरज नाही. तर अशी टेक्नॉलॉजी आपल्याकडं आहे आणि आपण ती डेव्हलप केली याचा अभिमान मला आहेच. परंतु जोपर्यंत शेतकरी त्याचा वापर करत नाहीत तोपर्यंत ते सार्थ होणार नाही, हे मला शंभर टक्के सांगायचं आहे. तुम्ही त्याचा वापर करा. फ्री आहे म्हणून मग काही पण करू नका. तुम्हाला जर फ्री आवडत नसेल तर मग तुम्ही पेड घ्या, त्या पद्धतीनं मी तुम्हाला मार्गदर्शन करेल. जर तुम्हाला खरोखर त्याची व्हॅल्यू नसेल तर मग आपण त्याची फी एक वीस पंचवीस हजार रुपये ठेवू, कारण केमिकल जे आहेत किंवा कन्सल्टिंग जे आहेत या दहा हजार रुपये प्रति एकर प्रमाणे आहेत, तर आपण तिथं वीस हजार रुपये घेऊ, म्हणजे तुमचं समाधान पण होईल आणि तुम्हाला रिझल्ट पण मिळेल. तर एकंदरीत सगळं काही टॉप रिझल्ट आहे. आता ऊन जास्त पडलं आहे त्यामुळं मे बी तुम्हाला फ्लावरिंग जी आहे ही कमी दिसत असेल, परंतु फ्लावरिंग अजिबात कमी नाही आहे. आता कळ्या एका एका ठिकाणी दहा दहा आहेत. इथं एक दोन तीन चार पाच सहा सात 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 कळ्या आहेत. आता रासायनिकमध्ये या किती आपल्याला सापडतात? साधारण चार पाच अशा सापडतात. इथं सात आठ नऊ दहा अशा कळ्या आहेत आणि सेटिंगसुद्धा भरपूर जास्त प्रमाणामध्ये याचं होतं आहे.
आता या ठिकाणी जरी पाहिलं तरी आता एक दिसणार नाही व्यवस्थित, एक दोन आणि तीन, तीन जे आहेत तर इथं वांगी सेट झालीत आणि एक अजून होतंय. म्हणजे जर सहा सात कळ्या असतील तर चार वांगी जे आहेत आपल्याला तिथं लागतात. बरेच शेतकरी म्हणतात की एका ठिकाणी एकच लागतं. मित्रांनो या प्लॉटमध्ये या, इथं मी तुम्हाला एक नाही, इथं एकाच ठिकाणी मी तुम्हाला चार वांगे सेट झालेले दाखवतो. इतका जबरदस्त रिझल्ट हा ताकंडीवर आहे आणि वांगीसाठी आहे. त्यामुळे शंभर टक्के ताकंडी जर वापरलं तर निश्चित फायदा आहे आणि भरपूर फायदा आहे. ह्या प्लॉटमध्ये आल्यानंतर जशी तोडणी होते, जेवढी तोडणी होते तेवढाच माल परत लागतोय, अशी परिस्थिती आहे. तर एकदा ताकंडी तुम्ही वापरा, वापरायचं माहीत नसेल तर विचारून घ्या, सगळ्या गोष्टी व्यवस्थित जाणून घ्या, त्याचा अभ्यास करा आणि वापरा. आता आपण ताकंडीची बॅच सुरू करतोय. ज्या शेतकऱ्यांना वापरायचं नाही आहे किंवा कशी क्वालिटी तयार होते हे माहिती नाही आहे तर एकदा ते मागवा आणि त्याचा वापर करा. तर एकंदरीत आपल्याला अशा पद्धतीने ताकंडीचा वापर करायचा आहे. बाकी तुम्हाला व्हिडिओ जे आहे ते आपल्या चॅनलवर पाहायला मिळतीलच. तर मित्रांनो एकंदरीत आपल्याला ताकंडीचा वापर जो आहे वांगी पिकासाठी फवारणीतून करायचा आहे आणि ड्रिंचिंगमधून पण करायचा आहे. फवारणी करताना साधारण आठ दिवसाला फवारणी घ्यायची आणि पंधरा दिवसाला ड्रिंचिंग जरी केलं तरी चालतं. खर्च याच्यामध्ये तुम्हाला अजिबात जास्त येत नाही आणि विशेष म्हणजे रिझल्ट्स त्याचे खूप टॉप आहेत. ज्यांना रिझल्ट येत नसतील, प्रॉब्लेम येत असेल तर त्यांनी हा विषय थोडासा बारकाईने समजून घ्यावा आणि थोडासा जा म्हणजे तुम्ही जेवढे जास्त व्हिडिओ पाहाल तेवढं तुम्हाला ते लक्षात येईल. कारण तुम्ही लोक व्हिडिओ जास्त पाहत नाहीत, पूर्ण वेळ पाहत नाहीत, त्या परिणामामुळं तुम्हाला रिझल्ट्स मिळत नाहीत. बाकी ज्यांना काही अडचण असेल, ज्यांच्यापर्यंत हे पोहोचत नसेल किंवा काही अडचण येत असेल तर तुम्ही मला माझ्या व्हॉट्सअपवर सुद्धा संपर्क करण्याचा प्रयत्न करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर ऑलरेडी प्रोफाईलवर आहे, तिथं जाऊनसुद्धा तुम्ही मला डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. फक्त कॉल करू नका मित्रांनो, व्हॉट्सअप करा, कारण कॉल कोणाचेही अटेंड होत नाहीत, कॉल भरपूर येतात. त्यामुळं तो नंबर फक्त आणि फक्त व्हॉट्सअपसाठी आहे, तर व्हॉट्सअप मेसेज करा जेणेकरून तुम्हाला सगळा सपोर्ट मिळेल. बाकी आणखी काही अडचण असेल तर कमेंट करा आणि तुम्ही जर ताकंडीवर हे पीक घेत असाल तर नक्की मला सांगा तुमचा रिझल्ट काय आहे. पण जे शेतकरी दोन तीन दिवसात वापरतात, डायरेक्ट रासायनिकवरून एक दोन स्प्रे मारतात आणि म्हणतात रिझल्ट नाही, त्या लोकांनी तर बोलूच नका. कारण तुमचं जे तुम्ही टेक्नॉलॉजी वापरता ती टेक्नॉलॉजी माझ्या कोणत्याही थेअरी बुकमध्ये नाही आहे किंवा प्रॅक्टिकल बुकमध्ये नाही आहे. त्यांनी तुम्हाला रिझल्ट मिळणार तर नाहीच नाही, परंतु तुम्हाला साईड इफेक्ट त्याचे जास्त भोगावे लागतात. त्यामुळे करायचं असेल तर शंभर टक्के एफर्ट्स लावून करा आणि प्रिव्हेंटिव्हमध्ये जास्तीत जास्त काम करा, म्हणजे क्युरेटिव्हमध्ये जाण्याची गरज पडणार नाही. धन्यवाद.